महाविकास आघाडीचे उमेदवार भाऊसाहेब वाकचौरे यांच्या प्रचारार्थ कोतुळ येथे माजी आमदार डॉक्टर सुधीरजी तांबे यांच्या उपस्थितीत झालेल्या सभेला मिळालेल्या प्रचंड प्रतिसादानंतर आज गणोऱ्यात देखील भाऊसाहेब वाकचौरे यांच्या प्रचारार्थ झालेल्या सभेस कोतुळ सारखाच उत्स्फूर्त प्रतिसाद पाहायला मिळाला. गावोगावी शेतकरी बांधव उत्स्फूर्तपणे भाऊसाहेब वाकचौरे यांना जाहीर पाठिंबा देत असून आता विविध संघटना देखील पुढे येऊन भाऊसाहेब वाकचौरे यांना पत्रके काढून जाहीर पाठिंबा देत आहेत. बलुतेदार संघटना महाराष्ट्र राज्य या संघटनेने देखील वाकचौरे यांना पत्रक काढून जाहीर पाठिंबा दिला आहे. पत्रकार निरंजन देशमुख, लोकमान्य वार्ता, अकोले. आला रे आला, राजपाल सेल आला. आता खरेदीवर चक्क 30 ते 70 टक्क्यांपर्यंत भव्य सूट. विश्वसनीय वस्त्रांची अखंड परंपरा म्हणजेच राजपाल. आला रे आला, राजपाल सेल आला. नवीन नगर रोड, संगमनेर. आता वाट कसली बघताय? 30 ते 70% डिस्काउंट खरेदीवर सुवर्ण संधीचा लाभ घ्या. आला रे आला, राजपाल सेल आला.